एका शहरात एक सेठजी राहत होते. त्यांच्या घराजवळ एक मंदिर होते. एके रात्री कीर्तनाच्या आवाजामुळे त्यांना नीट झोप आली नाही. सकाळी त्यांनी कीर्तनकाराला खूप फटकारले की हे सर्व काय आहे? कीर्तनकाराने नम्रपणे सांगितले, शेठजी, एकादशीचे जागरण कीर्तन चालू होते. यावर शेठजी त्या कीर्तनकारावर तावातावाने उद्गारले, तुम्ही जागरण कीर्तन केलेत म्हणजे आम्ही काय झोपायचं नाही का? चांगली झोप नसेल तर एखादी व्यक्ती दुसऱ्या दिवशी काम करायला ताजीतवानी कशी राहू शकेल? यावर कीर्तनकार म्हणाले, तोच तर आपले पोट भरतो. या वाक्यावर शेठजीला प्रचंड राग आला. कोण पोट भरतो? तुमचा देव? होय तर, तोच अन्न देतो. महाराजांनी पुष्टी जोडली. देव खायला देतो का? आम्ही कमावतो आणि मग खातो. तुमचं कमावणं, तुमच्या पत्नीचं जेवण बनवणं हे तर निमित्त आहे शेठजी. अन्नदाता जगन्नाथ तर तो आहे. तो सर्वांचा उदरनिर्वाह करतो. यावर शेठजी म्हणाले, तुम्ही कोणत्या बाबा आदमच्या काळाबद्दल बोलत आहात? तुमचा तारणहार काय रोज येऊन तुम्हाला भरवतो का? आम्ही कमावतो, आम्ही खातो. तो सर्वांना खायला देतो, आम्ही ते खात नाही. यावर महाराज म्हणाले, जर तुम्ही खाल्ले नाही तर तो मारून मुटकून तुम्हाला खायला लावेल. ठीक आहे. यावर शेठजी म्हणाले, जर तुमचा प्रभू मला 24 तासात अन्न देऊ शकला नाही तर तुम्हाला तुमचे भजन कीर्तन कायमचे थांबवावे लागेल. ठीक आहे. महाराज म्हणाले, मला माहीत आहे की तुमची पोहोच खूप जास्त आहे, पण त्याचे हात खूप लांब आहेत. जोपर्यंत तो इच्छित नाही तोपर्यंत कोणाचा केसही वाकडा होणार नाही. प्रयत्न करून बघा. त्याच्या निष्ठेची चाचपणी करण्यासाठी सेठजी जंगलात गेले आणि एका विशाल झाडाच्या उंच फांदीवर बसून विचार करू लागले की आता मी बघतो इथे कोण मला पोचण्यासाठी येतो ते. 24 तास निघून जातील आणि तो कीर्तनकार खोटा ठरेल. कीर्तनकाराचा त्रास कायमचा नाहीसा होईल. या विचाराने शेठजी आनंदी होते. काही वेळाने एक अनोळखी माणूस तिथे आला. त्याने त्याच झाडाखाली विश्रांती घेतली. मग त्याचे सामान उचलले आणि तो निघून गेला. पण जाताना एक पिशवी तिथेच विसरून गेला. आता विसरला की मुद्दाम सोडून गेला देवालाच माहीत. थोड्या वेळाने 5 डाकू तिथे आले. त्यापैकी एक त्याच्या सरदाराला म्हणाला, सरदार, इथे एक पिशवी आहे. त्याने ते उघडले तेव्हा त्यात गरम अन्नाने भरलेले डबे होते. सरदार, असे वाटते की देवाने हे अन्न आपल्यासाठी पाठवले आहे. अरे, देव इथे अन्न कसे पाठवेल? आम्हाला पकडण्यासाठी किंवा अडकवण्यासाठी कोणा शत्रूने हे डबे इथे विष टाकून ठेवले असावे किंवा पोलिसांचे काही षडयंत्र असेल. इकडे तिकडे बघा, ते ठेवून कोण गेले. त्याने इकडे तिकडे पाहिले पण एकही माणूस दिसला नाही. नंतर डाकूच्या प्रमुख मोठ्याने विचारले, जर कोणी असेल तर सांगा, ही पिशवी इथे कोण ठेवली आहे?
शेठजी उठून बसले आणि विचार करू लागले की मी काही बोललो तर माझ्या अंगावर येतील. एवढ्यात त्यांनी वर पाहिले तेव्हा झाडाच्या फांदीवर एक माणूस बसलेला दिसला. डाकू ओरडले, खाली उतर. शेठजी म्हणाले, मी खाली उतरणार नाही. खाली काय येत नाही? तूच हे अन्न ठेवले आहेस ना? मी ते ठेवले नाही. काही प्रवासी इथे आले होते, ते विसरून इथून निघून गेले. खाली उतर, तू त्यात विष मिसळून ठेवले असशील आणि आता तू पळून जायचे निमित्त करतोस. आता तुला हे अन्न खावे लागेल. मी खाली येणार नाही आणि मी अन्न अजिबात खाणार नाही. डाकूंची आता खात्री झाली की यानेच अन्नात विष मिसळले असावे. आता खाली ये आणि तुला अन्न खावे लागेल. मी जेवणार नाही, मी खाली येणार नाही. डाकूच्या सरदाराचे डोके फिरले. अरे खाली कसा येणार नाहीस ते बघतोच. सरदाराने एक माणसाला आदेश दिला, त्याला जबरदस्तीने खाली घेऊन ये. डाकूने शेठजीला पकडून खाली आणले. ते अन्न गपगुमान खा, मी खाणार नाही. सरदाराने त्याला एक अशी जोरदार थप्पड लगावली की शेठजीच्या डोळ्यासमोर दिवसा तारे चमकू लागले. शेठजीला कालचे शब्द आठवले की जर तुम्ही खाल्ले नाही तर तो तुम्हाला मारेल. शेठ तरीही म्हणाला, मी जेवणार नाही. अरे असे कसे नाही खाणार? त्याचे नाक दाबा आणि तोंड उघडा. डाकूने शेठजीचे नाक दाबले, तोंड उघडले आणि जबरदस्तीने भरवायला सुरुवात केली. तो खात नव्हता म्हणून डाकूनी त्यांना मारहाण करायला सुरुवात केली. तेव्हा शेठजींनी विचार केला की हे 5 आहेत आणि मी एकटा आहे. जर मी खाल्ले नाही तर ते माझे हाड आणि बरगड्या एक करतील. म्हणून तो शांतपणे खाऊ लागला आणि मनात म्हणाला, मला आता पटलंय, तो मारतो आणि खायला सुद्धा घालतो. शेठजीच्या मनात भक्तीचा प्रवाह फुटला. त्याला मारहाण केल्यावर डाकू तिथून निघून गेले. पण शेठजी धावले आणि मंदिरात आले आणि म्हणाले, मी तुमच्याशी सहमत आहे. जर तुम्ही ते खाल्ले नाही तर ते तुम्हाला मारून खाऊ घालतात. सत्य हे आहे की केवळ देवच जगाच्या व्यवस्थेचे कार्यक्षमतेने व्यवस्थापन करतो. म्हणून देवावर फक्त श्रद्धा नसावी, दृढ विश्वासही असावा. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवनवीन कथेंसह. धन्यवाद.